आता ते ज्ञानराज माऊलीच होते महाराज. हा? काय काय दातृत्व आहे माऊलीकडे खरंच. हा? आज तुम्ही जे आज कीर्तनकार पाहता, आज गायक पाहता, वादक पाहता, आज सर्वात जास्त कीर्तनकार, गायक, वादक जर कुठं निर्माण होत असतील तर ते माझ्या माऊलीच्या आळंदीमध्ये निर्माण होतात. अहो कसाही जाऊ द्या, घरून कंटाळून जाऊ द्या, जाऊ द्या आळंदीमध्ये, फक्त माझ्या माऊलीच्या समाधीला डोकं लागू द्या. त्या डोकं लावण्याचा परिणाम आज मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे कीर्तनकार, मोठे मोठे कथाकार तुम्ही पाहता, फक्त माऊलीची कृपा आहे. किती अहो काय येत होतं हो? हा? काही जणाला काही येत नव्हतं, बोलणं सुद्धा येत नव्हतं, तरी पण माझ्या माऊलीच्या हातात आमच्या मायबापांनी हात दिला. नोहे नोहे त्यांच्या मायबापांनी हात दिला. पराक्रम काय पाहणार, आज जगाला ज्ञान सांगण्याचा अधिकार त्यांना प्राप्त झाला. ही माऊलींची कृपा आहे. याला म्हणतात माऊलीची कृपा.
योगी पावन मनाचा, योगी पावन.